गुलाल. मित्रांनो बघा, लास्टची शर्यत झाली. मित्रांनो बघा, इथे शेवटची शर्यत राहिली होती मित्रांनो आणि गुलाल घेतलेला बघा. बघा. कुठले गावातील नंदी आहेत? कुठले गावातले आहेत? सुकापूर. काय नाव?
आणि आमचा श्रीकांत
शेठ नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा तुमचा पहिला, कुठून आले?
श्रीनाथ एकनाथ भोपी, सुकापूर.
तू काय सांग, आज तुमच्या महादेवाच्या नंदीचा खूप स्पीड होता, त्याच्याबद्दल काय सांगाल आणि नियोजन बद्दल काय सांगाल आजच्या?
नियोजन आमचं चांगलंच असतं दरवेळी. नाही तर आमचा ड्रायव्हर म्हणून आज संजय नौपाडा चांगल्याच गाडी हाकली त्यांनी.
प्रत्येक गेल्या वेळी आम्ही मार खाल्लेला. यंदा मी बोललो दादा 100% आपण गुलाल करू. आमची पहिली पण गाडी मार खाल्लेली सरकारची, गाडी साईडला गेली म्हणून. मी त्याला बोललो तू नाराज नको, तुला 100% गाडी मारून दे, आणि गाडी मारून दिली.
पायरा होता कुठला?
गावातल्या गावातच पैरा होता. गेल्या वेळी फक्त शरद आमची हरली नाही, एक मामी रेसल मारली, कारण का मी त्या गाडीवर बसत नव्हतो. पण मी एकदा बसून बघितला, गाडीचा अंदाज घेतला, त्याच्यामुळे आज मी गाडी हाकली आणि गाडी आज गुलाला झाली.
धन्यवाद दादा.
श्रीकांत गोपी, श्रीनाथ गोपी सुकापूर. आता यांनी दोन बैला नवीन घेतलेले, एक बालू आणि एक बादल, मोगऱ्या बादल. तीन बैल आहेत.
कुठून घेतली दादा खरेदी ती? खरेदी कुठून?
शंभू.
मित्रांनो बघा, श्रीकांत दादा भोपी सुकापूर गावातील दादांनी पण खरेदी केलेली मित्रांनो महादेवची नंदी.
चार खरेदी केले.
वायर आणि कुठला?
शंभू, मोगऱ्या आणि बालू ते तिथे बांधले.
आणलंय.
गाड्या झाल्या त्यांच्या.
घरची गाडी पाहिली का?
नाही, एक देवा होता आणि बालू आणि मोगऱ्याला तो हे होता.
शेठ, तुम्हाला कधीपासून लागला शर्तींचा नाद?
आता आताच लागला आम्हाला.
कधी?
आमचे बापू
मामा, आज काय सांगाल विजयाबद्दल?
आज सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या आज सुरुवातीला तीन मुलाला घेतलं.
त्यांच्या दोघांचा पहिलाच गुलाल आहे, मोगऱ्या आणि बालूचा.
गुलाल. आज
तो आताच बर्थडे निमित्त घेतलेला तो बालू.
कितीची खरेदी झाली आणि कशी पाहणी केली तुम्ही शेठ?
आणि तो आमचा चेतन ड्रायव्हर होता, त्यांनी केली. सगळ्या बैलांची त्यांनीच हे केली.
आता कधी आपल्याला पाहायला भेटेल ते नंदी?
वावल्याच्या अड्ड्याला.
वावल्याच्या अड्ड्याला. हा, कुठली गाडी पाला नाही, घरची आहे का घरची? मित्रांनो, श्रीकांत दादांसोबत बोलून खूप बरं वाटलं. मित्रांनो, खूप वेळ पण झालेला आहे, तरी सुद्धा दादांनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन माहिती दिलेली आहे. दादा धन्यवाद प्रथमतः. आता पुढच्या अड्ड्याला भेटूया आपण.
चालेल चालेल.
मित्रांनो, ही सर्व मित्रमंडळी आहे सुकापूर गावामधली. आणि मित्रांनो बघा, दादा मुलं थोडीशी माहिती म्हणजे घ्यायला भेटली, कारण की दादाचा मोबाईल घेऊन. धन्यवाद दादा तुझं पण प्रथम तर. भेटूया आता आपण पुढच्या अड्ड्याला. ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो बघा, जे काय आपण शर्ती शूट केलेले आहे ना चॅनलच्या माध्यमातून दाखवीन मी. थोडेफार शूट केले मित्रांनो, यायला पण थोडासा उशीर झाला जॉबमुळे. पण पुढल्या वेळेला मित्रांनो ओवलेला आपण चांगले शर्ती शूट करू आणि चांगले नंदी दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण पण यूट्यूबच्या चॅनलमध्ये नवीनच आहो, जास्त काय आपल्याला मित्रांनो मुलाखत येत नाही, पण थोडेफार आपण नाव वगैरे विचारायचा प्रयत्न करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नंदी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपल्यासाठी मित्रांनो नंदी आहे ना सर्व एकच सेमच आहेत, कोणी मोठा आणि छोटा नाही आहे. आणि आपण जेवढं होईल ना तेवढं पुढच्या वेळेला पण दाखवायचा प्रयत्न करू नंदी. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मित्रांनो, काळजी घ्या. चला, बाय बाय, टेक केअर.